नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत लातूर शहरामध्ये. लातूर शहरातील इतिहास संशोधक आणि इतिहास अभ्यासक श्रीमान विवेक सौताडेकर सर. विवेक सौताडेकर सर हे जिल्हा परिषद येथील शिक्षण विभागामध्ये कार्यरत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं समृद्ध व्यापारच्या या डिजिटल लाईव्ह मध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
या पॉडकास्टमध्ये आपण शिवाजी महाराज या विषयावर बातचीत करणार आहोत. दर्शक मित्रांनो, सरांनी Ph.D, ज्याला आपण डॉक्ट्रेट म्हणतो, ती छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर केलेली आहे. तर आमच्या दर्शक मित्रांना सांगा की छत्रपती शिवाजी महाराजच का?
अतिशय चांगला प्रश्न आपण विचारला. महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये Ph.D. करणाऱ्यांची संख्या काही कमी नाही.
बरोबर,
दररोज विद्यापीठातून एक दोन कॅन्डिडेट आहे Ph.D. होतात, किंबहुना एखाद्या आठवड्यात होत असतील.
नक्कीच.
परंतु मी अशा विषयावर Ph.D. केलेली आहे जे फक्त माझं नाही, महाराष्ट्राचं नाही तर संबंध हिंदुस्थानचं आराध्य असलेले छत्रपती शिवाजी महाराज.
100%.
प्रत्येक समाजाला, प्रत्येक धर्माला, प्रत्येक जातीला, प्रत्येक पक्षाला, प्रत्येक संघटनेला आपलंसं वाटणारं आराध्य हे छत्रपती शिवाजी महाराज आहे.
नक्कीच.
आणि मला असं वाटलं की इतरत्र अनेक विषयांवर Ph.D. करण्याची संख्या मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक आहे, परंतु अशा एका विषयावर आपण Ph.D.
बरोबर,
करायला पाहिजे की जे लोकांच्या अस्मितेचा विषय आहे, लोकांच्या आकर्षणाचा विषय आहे, लोकांच्या प्रेरणेचा विषय आहे. आणि तो विषय घेऊन मी Ph.D. मध्ये आणि विशेषत्वानं की हिंदी आणि मराठी ह्याच्या तुलनात्मक ह्याच्यात मी छत्रपती शिवाजी महाराजांवर Ph.D. करण्याच्या दृष्टिकोनातून मी हा विषय निवडला. त्याच्यात आणखी एक मुद्दा असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या देशापुरतं मर्यादित व्यक्तिमत्व नाही, तर संबंध विश्वामधल्या तुम्ही अनेक देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यासक्रमाला स्वतंत्र विषय हा छत्रपती शिवाजी महाराजांचा घेतलेला.
नक्की. बरोबर,
18 ते 19 विद्यापीठाने आज छत्रपती शिवाजी महाराज हे पाठ्यक्रमात घेतलेले आहेत.
बरोबर,
त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचे साधक बाधक विचार आहेत, त्यांच्याविषयी जे काही अपप्रवृत्ती किंवा अपविचार, ज्याला हिंदीमध्ये किंवदंतिया म्हणतात, हा अशा पद्धतीच्या किंवदंतिया त्याचं खंडन करावं या दृष्टिकोनाने खराखुरा इतिहास समाजाच्या समोर आणण्याच्या दृष्टिकोनातून मी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी घेतलेला आहे.
बरोबर. समाधान.
दर्शक मित्रांनो, मला सांगायला आवडेल की छत्रपती शिवाजी महाराजांवर Ph.D. बऱ्याच लोकांनी केली असेल, पण सरांची Ph.D. वेगळी का आहे? त्याचं कारण असं आहे की सरांनी हिंदी हा विषय निवडलाय आणि SRT जे नांदेडचं विद्यापीठ आहे, स्वामी रामानंद तीर्थ, त्या विद्यापीठातले हे पहिले विद्यार्थी आहेत जे की हिंदीतून शिवाजी महाराजांवर Ph.D. केली. तर हिंदी विषयच का?
मुळात माझं हिंदी आणि इतिहास या दोन्ही विषयातून MA आहे.
ओके.
हिंदीतून मी MPhil केलं.
वा.
आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांवर मराठी विषयातून अनेकांनी Ph.D. केली, इतिहास विषयातून अनेकांनी Ph.D.
हो.
केली, परंतु हिंदी विषयातून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातून एकाने Ph.D. केलेली नाही.
वा.
आणि किंबहुना महाराष्ट्रात राहणारा मराठी माणूस हा छत्रपती शिवाजी महाराजांना मराठी महाराष्ट्रापुरताच मर्यादित ठेवतो आहे.
हो.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य जर आपण पाहिलं तर त्यावेळी दिल्लीच्या तख्तापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज त्यावेळेला पोहोचलेले होते. म्हणजे त्यांचं कार्यच देशभरात आहे, तर त्याला तुम्ही महाराष्ट्रापुरतं सीमित का करता?
बरोबर.
त्याच्यामुळं मला असं वाटलं की आपण जर हिंदी विषयातून जर केलं, माझ्या मुळात PhDचा विषय असा आहे की हिंदी और मराठी उपन्यासों में छत्रपती शिवाजी एक तुलनात्मक अध्याय. हिंदी कादंबऱ्या आणि मराठी उपन्यास, म्हणजे ज्याला आपण मराठीतून उपन्यासला कादंबऱ्या म्हणतो, त्याच्यात तुलनात्मक दृष्ट्या साहित्यातून छत्रपती शिवाजी महाराज कशा प्रकारे आलेले आहेत त्याचं तुलनात्मक अध्ययन करणं आणि त्याच्यावर निष्कर्ष मांडणं या दृष्टिकोनातून मी हिंदी विषयातून छत्रपती शिवाजी महाराजांनी निवडलं.
हो हो.
इवन दो RRCची जी कमिटी असते, निवड समिती, ज्यावेळेला आपला विषय RRC देत असते, त्यावेळेला मला RRCच्या सगळ्या सदस्यांनी, कमिटीच्या सगळ्या सदस्यांनी विचारलं की छत्रपती शिवाजी महाराज के बारे में पहला सूरज एक ही उपन्यास है, आपकी PhD पूरी नहीं हो सकती, इसलिए आप दूसरा विषय लीजिए.
बरोबर. बिलकुल.
मी त्यांना सांगितलं की नहीं नहीं, रिसर्च वही है जो अभी तक अज्ञात है.
बिलकुल.
हा, त्याच्यामुळं मी एक विचार केला की हिंदीमधलं जे काही साहित्य आहे ते आपल्याला शोधावं लागेल ना, कुणीतरी वाटाड्या व्हावं लागेल, कुणीतरी दीपस्तंभ व्हावे लागेल. कोल्हापूरच्या डॉक्टर वसंत मोरे साहेब आणि कृष्णात पाटलांचं मला नाव या ठिकाणी आवर्जून घ्यावं लागेल, ज्यांनी हा प्रयत्न यापूर्वी केला मराठी हिंदीतून हे करण्याचा. आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की पुढच्या पिढीमध्ये आपण हा विषय घ्यायला पाहिजे आणि हिंदी साहित्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन कशा पद्धतीने केलंय. आणि आम्हाला माहित होतं की हिंदी साहित्यिकांनी त्यांना मिळालेल्या अपूर्ण किंवा चुकीच्या संदर्भ ग्रंथाच्या आधारावर तिथले जे उपन्यास किंवा साहित्य लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात चुका केलेल्या आहेत आणि त्या चुकांवर आम्हाला आघात करायचा होता, त्याचं खंडन करायचं होतं. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर जो छापा टाकला, अहो सुरतेचा छापा टाकला तरी हिंदी भाषिक साहित्यिकांनी त्यांना लुटेरे असं संबोधित केलं.
हो. बरोबर बरोबर.
कारण लुटेरे म्हणता येणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं की सुरत लुटली, लुटली म्हणजे काय, ते आमचंच धन होतं, ते परकीयांनी घेतलं होतं, ते आमच्या लोकांच्या फायद्यात आणलं, त्याला तुम्ही लुटेरे कसं म्हणू शकता? त्यांनी त्याला प्रेमवीर म्हणलंय.
हो.
प्रेमवीर 50 वर्षाचं अपुरं आयुष्य लाभलेलं असताना, एवढ्या लढाया या माणसाने केलेल्या असताना या माणसाला प्रेम करायला कधी वेळ मिळाला? त्यांनी प्रेम जरूर केलं, पण ते रयतेवर प्रेम केलं.
बिलकुल.
अशा काही साधक बाधक घटना, जन्म तारखा असतील, ते मृत्यूपर्यंतच्या अनेक घटना ज्या आहेत विवादास्पद छत्रपतींच्या जीवनातल्या, त्या हिंदी साहित्यामध्ये कशा पद्धतीने चुकीच्या आल्यात, मराठी साहित्यामध्ये कशा प्रमाणे चुकीच्या आल्यात, याचा तुलनात्मक अभ्यास करून आपल्याला हा विषय राष्ट्रीय स्तरापर्यंत कशा पद्धतीने नेता येईल हा माझा प्रयत्न होता.
कसा नेता येईल
त्याच्यामुळे मी हिंदीतून छत्रपती शिवाजी महाराज हा विषय मी घेतलाय. ते विश्ववंद्य आहेत, खरं तर देशापुरतं सुद्धा मर्यादित न राहता भविष्यामध्ये जागतिक स्तरावर नेण्यासाठी सुद्धा आपला प्रयत्न राहणार.
जागतिक लेवलला त्यांना पेशावर ते तंजावर इतकं राज्य महाराजांनी निर्माण केलं आणि त्या महाराजाला आपण फक्त मराठी भाषेमुळं आपण फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवतो, त्यामुळे सरांनी ही भाषा हिंदी भाषा निवडलेली आहे. सर, आता आम्हाला असं सांगा की या Ph.D करताना तुमच्या आता PhDतले गुरु कोण होते आणि तुम्हाला काय काय अडचणी आल्या ते आमच्या दर्शक मित्रांना सांगा.
संशोधन म्हणलं की अडचणी येतच असतात.
नक्कीच.
कुठलंही संशोधन हे बिना अडचणीचं नाही. आणि लोक म्हणतात म्हणजे अडचणी आल्या तरच त्याच्यामध्ये मजा येते आणि अपयश ही यशाची पहिली पायरी असं आपण म्हणतो. तर माझे याच्यासाठी मार्गदर्शक म्हणून किल्लारी येथील शहीद भगतसिंग महाविद्यालयाचे हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर हनुमंत पवार सरांनी सहकार्य केलं. डॉक्टर अंबादास देशमुख सर जे आज हयात नाहीत, आणि त्यांनी सुद्धा या विषयासाठी मला खूप म्हणजे विषय घेण्यासाठी निवडीसाठी त्यांनी खूप मला सहकार्य केलं आहे. हिंदी साहित्यातलं ते मोठं नाव होतं. डॉक्टर रणजित जाधव आहेत, डॉक्टर नागोराव कुंभार सर आहेत, डॉक्टर जनार्दन वाघमारे सर आहेत, डॉक्टर सूर्यनारायण रणसुभे सर आहेत.
बरोबर.
अशा अनेक व्यक्तींनी मला याच्यासाठी सहकार्य केलेलं आहे, अनगिनत लोकांनी सहकार्य केले. आणि ह्याच्यासाठी मला हिंदीमधले उपन्यास जे आहेत हे निवडण्यासाठी मला अपार कष्ट करावं लागलं, एवढं कष्ट करावं लागलं. आता मला जर थोडं अगोदर माहीत असतं, उपन्यास समोर ठेवले असते, मला दाखवले असते की अत्यंत जीर्ण झाले, ज्याची झेरॉक्स सुद्धा काढता येत नाही अशा पद्धतीचे उपन्यास, ज्याची किंमत 1 रुपया, 1.5 रुपया, 1.25 रुपया अशा पद्धतीचे आहेत. आणि काही काही उपन्यास तुम्हाला आश्चर्य वाटेल की अशा पद्धतीचे उपन्यास आहेत की ते स्वातंत्र्यापूर्वीचे आहेत.
त्याच्यामध्ये लाला लजपत राय, पंजाबचा सिंह लाला लजपत राय यांनी सुद्धा लिहिलेलं शिवचरित्र माझ्यासाठी उपयोगाचं ठरलेलं आहे.
हो.
अनेक पुस्तकं वाराणसी, इंदोर, कानपूर, दिल्ली अशा पद्धतीनं तंजावर अशा भागातून सुद्धा आपण ते पुस्तकं आणलेले. तर ह्या निवडीसाठी, हे पुस्तक आणण्यासाठी खूप कष्ट घ्यावं लागलं. जसे की डॉक्टर वसंत मोरे सर, आज 80 वर्षे त्यांचं वय आहे आणि त्यांनी 1974ला असाच विषय घेऊन त्यांनी Ph.D. केलं होतं. तर त्याच्यानंतर त्यांच्याकडे जे संकलन होतं, त्यांच्याकडचं संकलन ते पोस्टानं पाठवणार नव्हतं, कारण सगळे जे उपन्यास, सगळे जे पुस्तकं आहेत आता ते कालबाह्य झालेले, तर त्याचे प्रकाशक सुद्धा आता जिवंत नाही आहेत.
नाही.
त्याच्यामुळे ती पुस्तकं मिळणार नाहीत. त्यांनीच कष्टाने साध्य केलेली एक एक पुस्तकाची जी प्रत आहे ती स्वतः मी जाऊन आणली. आता मी त्यांना स्वतः जाऊन परत करणार आहे. पुस्तकाचं संकलन करणं आणि त्याच्यातून साहित्य उपलब्ध करणं हे फार कष्टाचं काम होतं, ते मला तिथं त्या ठिकाणी करावं लागलेलं आहे. आणि खंडन करत असताना हा इतिहास आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे समाजाच्या दृष्टिकोनातून एक हॉट विषय आहे.
हो, 100.
परंतु ते आमचे आराध्य असल्या कारणानं आम्ही त्याला हॉट विषय नाही, ते आमचा आराध्य आहे, तर ते खरे विषय आपण कशा पद्धतीने आहेत.
बिलकुल.
समजा एखाद्या गोष्टीचं खंडन करायचं आहे की समर्थ रामदास त्यांचे गुरु आहेत असं काही जणांनी लिहिलं, काही जणांनी ब्राह्मण इतिहासकारांनी त्यांना गोब्राह्मण प्रतिपालक असं म्हणलं, त्याचा विरोध घेऊन पुन्हा बहुजन इतिहासकारांनी त्याला बहुजन प्रतिपालक असं केलं.
हो. बरोबर.
मग आम्ही त्यातला मधला पर्याय म्हणून आम्ही काय केलं की बाबा ते गायींचे, गोब्राह्मण म्हणजे गायींचे आणि ब्राह्मणांचे पालक असं ब्राह्मणांचं मत आहे.
हो. बरोबर.
बहुजनांचं मत आहे की ते त्यांचे नव्हते तर आमचे पालक होते.
बरोबर.
आम्ही असं निष्कर्ष त्याच्यामध्ये काढला की ते गोजन प्रतिपालक, ते गायींचे पालक होते आणि जन म्हणजे सगळ्यांचेच पालक होते, ते ब्राह्मण असो बहुजन असो सगळ्यांचेच पालक असतील.
सगळं आहे. वा.
अशा पद्धतीचा निष्कर्ष त्याच्यामध्ये आम्ही काढला. आणि तो निष्कर्ष मांडण्यामध्ये जे संदर्भ ग्रंथ लागतात, कुठल्याही दृष्टीनं कुणाचंही कार्य किंवा विचार हे दोन पद्धतीने समाजामध्ये जात असते, एक इतिहासाच्या माध्यमातून, दुसरं साहित्याच्या माध्यमातून.
बरोबर.
साहित्याच्या माध्यमातून शिवाजी महाराज फार कमी प्रमाणामध्ये समाजाच्या समोर गेलेले आहेत आणि इतिहासाच्या माध्यमातून जे गेलेले त्याच्यामध्ये द्विधा निर्माण झालेली आहे.
100%.
तर त्या द्विधा कशा पद्धतीने कमी करायच्या तर खरा इतिहास कशा पद्धतीने समोर आणायचा आहे, त्याच्यामध्ये बऱ्या प्रमाणामध्ये मी यशस्वी राहिलेलो आहे असं मला वाटतं.
साधारण कार्यकाल किती लागला सर आपल्याला Ph.D. पूर्ण करायला?
मला 7.5 वर्ष लागले सर, 7.5 वर्ष. म्हणजे तसं तर मला खूप जण म्हणत होते की हे Ph.D. आहे, जर थोडंसं उरका, काही होत नाही, पुन्हा आपण अभ्यास करू. पण मी म्हणलं तसं नाही, हा आपल्या आराध्याचा अपमान ठरेल जर करता आपण जर त्याच्यामध्ये जर कॉम्प्रोमाइज जर केलं तर त्याच्यामुळे मी काही कॉम्प्रोमाइज कुठल्या गोष्टीत केलं नाही.
हा विषय राहिला.
त्याला 7-8 वर्ष जरी लागली तरी हरकत नाही, विद्यापीठाचा आपण दंडात्मक रक्कम भरूया, परंतु त्या विषयाला मी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाही.
सरांनी विषयाला पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरांना Ph.D मिळाली त्याबद्दल सरांचे आणि सरांच्या गुरूंचे सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हिंदी विषयाला यांनी हात घातला, त्यामुळे आपल्याला हा आज पॉडकास्ट करण्याची वेळ आलेली आहे आणि किंवा गरज वाटली आपल्याला.
हो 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 संधी मिळाली. हो हो
पॉडकास्ट करणं हा फक्त एकमेव उद्देश नाही, आमचे हे जुने स्नेही मित्र आहेत, त्यामुळे लोकांपर्यंत हा विषय गेला पाहिजे, लोकांनी हा विषय आचरणात आणला पाहिजे आणि त्याच्यासाठी सरांनी जे कष्ट घेतले त्या कष्टाला साजेसं आता उत्तर मिळालेलं आहे.
हो.
तर आता आमच्या दर्शक मित्रांना एका वाक्यामध्ये शिवाजी महाराज हिंदीमध्ये आणि त्याचं मराठीमध्ये एका वाक्यात सांगा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भाने मी एकच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचे आहेत. त्यांच्याविषयीचा गैरसमज आणि खोटा इतिहास कुणीही पसरू नये आणि कुणीही त्यांना एका राज्यामध्ये, एका समाजामध्ये, एका धर्मामध्ये बांधण्याचा त्यांनी प्रयत्न करू नये. एवढं मोठं आराध्य आहे की अनेक माझ्यासारखे शेकडो लोक त्याच्यावर Ph.D एकेका त्यांच्या भागावर, गनिमी कावा असेल, त्यांची युद्धनीती असेल, त्यांचं कार्य असेल, त्यांचा विचार असेल, त्यांचं सांस्कृतिक कार्य असेल, अशा अनेक विषयावर लोक त्याच्यावर Ph.D करू शकतात आणि ते समाजाने करावं. पुस्तक रूपाने सुद्धा भविष्यामध्ये मी हा जो प्रबंध आहे तो लोकांच्या समोर आणण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. मी एक वाटाड्या म्हणून वाट मोकळी केलेली आहे. हा जो आदर किंवा आपण जे पॉडकास्ट केलेला आहे हा मी विवेक सौताडेकरांचा सन्मान नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा सन्मान आहे, कार्याचा सन्मान आहे असं मी मानतो. समृद्ध व्यापारच्या माध्यमातून आज मला माझ्या दर्शकांच्या समोर येता आलं, त्याच्याबद्दल मी आपले मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद सर.